पूर्ण ज्या रेल्वेच्या ट्रॅकवर दोन्ही बाजूला जी गटराच्या पाण्यावर ज्या संडासच्या गटराच्या घाणीच्या पाण्यावर ज्या भाज्या पिकवल्या जात आहेत त्या भाज्या आपण एवढ्या आवडीने आणि एवढ्या ह्याच्याने खातो ना आणि म्हणतो की आपण भाज्या खातोय भाज्या खातोय, पण ॲक्च्युली जे आपण भाज्या खातोय ते विष खातोय आपण, बरोबर ना दादा?
संडासच्या पाण्यावर त्याच्यावर कोणाचा दोष आहे?
विष म्हटलं तरी पूर्णपणे विष खातोय असं म्हणायला काय हरकत नाही.
हो, विष, पूर्ण विष खातो ना.
आणि हा हे बघा, हे मिरच्या लावलेल्या,
हे मिरची आणली
हे साधारण किती अंतर असेल दादा?
1.5 फूट
1.5 फुटाचं अंतर ठेवून आपण हे लावलेलं आहे पूर्ण. तर हे बघा हे मित्रांनो, हे 1.5-1.5 फुटाच्या अंतरावर ना अशा प्रकारे मिरचीची हे लावले आहे. आणि मिरचीचे थोडा पुढे येतोय आणि ही दुधी दाखवतोय, जर तुम्हाला दिसत असेल तर ही पूर्णपणे ऑर्गॅनिक शेती केलेली आहे.
बघा, हे बघा
आणि दुधीची जर साईज बघाल तर साईज बघा काय आहे दुधीची, अजून पण कवळा आहे म्हणतात, म्हणजे मोठा होईल तर अजून ह्याची साईज काय होणार आहे, तर बऱ्यापैकी मोठी साईज होणार आहे.
पूर्ण ऑर्गॅनिक. आता असं कोवला जाऊ हे ज्या या सापल्यामध्ये कीटक पचतात.
अच्छा, हे बघा अशा प्रकार.
हे जर कीटक बाहेर असते तर बरेचसे यांनी दुधी खराब केली असती.
अच्छा, तर हे बघा हे कशा प्रकारे सिस्टम लावली आहे आणि ह्याच्यामध्ये कीटक अशा प्रकारे अडकतात. तर जो फळ. नमस्कार मित्रांनो, HB Sunday या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचा व्हिडिओ थोडा वेगळा आहे. कोणता मार्केट किंवा मॉल किंवा फिश मार्केट वगैरे किंवा असं कुठे आपण जात नाही आहोत. आज आपण शेतात आलेलो आहोत आणि मी जिकडे राहतो तिकडे मागच्याच बाजूला ना एक मोठं शेत आहे जिकडे बऱ्यापैकी शेती केली जाते. म्हणजे पावसाळी शेती, त्याच्याचबरोबर जी भाजीपाला वगैरे आहे जसं की कोथिंबीर, मिरची मसाला, कांदे, मूग, भुईमूग, टोमॅटो, दुधी अशा प्रकारच्या वेगवेगळ्या भाज्यांची पण शेती केली जाते. तर ती पूर्ण शेती जी आहे ना कशा प्रकारे केली जाते, काय काय लावलं आहे ते आज आपण इथे बघणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. तर मला पण स्वतःला बघायची होती कारण की मला पण याच्यातली काही जास्त माहिती नाही आहे आणि माझ्याबरोबर स्वरा पण आली आहे, तर स्वराला पण थोडंफार याच्यातलं दाखवायचे होतं की शेती कसं काय असते, भाजीपाला वगैरे कसा लावला जातो. तर हे बघा स्वरा पळते तिकडे.
सुरुवात ही बघा मुगापासून.
हे बघा अशा प्रकारे शेती लावलेली आहे. तर हे लावलेलं काय काढलं तू त्यातून, दाखव काय काढलं ते हातात काय
मूग
मूग काढले. हे बघा हे मुगाचे हे आहेत पूर्ण, अशा प्रकारे पूर्ण शेत लावलेलं आहे.
आणि कोथिंबीर.
पुढपर्यंत बघाल तर हे बघा मुगाचे अशा प्रकारे हे लावलेले आहेत आणि मध्ये मध्ये हे बघा कोथिंबीरीला हे आलेले आहेत.
हे बघ कोथिंबीर.
हे पूर्ण हे जे लावलेलं आहे पट्टा तो पूर्ण मूग लावलेला आहे पुढपर्यंत. तर अशा प्रकारे पूर्ण बघाल ना तर पूर्ण शेतात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळं तसं लावलेलं आहे. तर असं थोडं थोडं आपण बघूया आणि माहिती सांगणारं जर कोण असेल ना तर त्यांच्याकडून मग थोडी माहिती जाणून घेऊया. तर हे असं लावलेलं आहे, पुढपर्यंत मळे मोठे मोठे आहेत, प्रत्येकाचे मळे आहेत. आता ह्या मळ्यात जर ह्या बाजूला जातोय मी तर इकडे कांदे लावलेले आहेत वाटतं. हे बघा अशा प्रकारे. सर, स्वराला काय बोलायचं आहे? स्वरा, श्लोक कुठे आहे?
झोपलाय.
झोपला आहे. तू काय अभ्यास करत होती? अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. बघ आता मित्रांनो जरा पुढे आलो आहे आपण आणि इकडे जर आता बघताय तुम्ही कॅमेऱ्यामध्ये इकडे, तर हे बघा हे टोमॅटो लावले पुढपर्यंत असे कसे ठिकठिकाणी फुटाच्या अंतरावर टोमॅटोचं हे लावलं आहे. आणि पाण्याची सोय बघाल ना तर हे बघा ठिबक सिंचनाने ना आतमधून कशी लाईन केलेली आहे. तर अशा प्रकारे पुढपर्यंत पूर्ण टोमॅटो लावलेले आहेत. हे बघा, तर ह्या दोन ह्याच्यात टोमॅटो लावले आहेत आणि इथे थोडीशी मेथी दिसते वाटतं, मेथी साधारण फुलली आहे. हे बघा अशा प्रकारे बाजूला, आणि ह्या बाजूला पण टोमॅटो लावले. हे बघा फुटाफुटाच्या अंतरावर असे टोमॅटो लावलेले आहेत. त्याला पण असं सिंचन केलेलं आहे, पाण्याची सोय केलेली आहे. तसंच पुढे बघूया अजून काय आहे. चल स्वरा. हे बघा आता स्वरा जिकडे चालते आहे ना, हा बघा हा पालक लावला इकडे. पुढे बऱ्यापैकी इकडचे काढलेला पालक आहे, पण गेल्याच रविवारी आलेलो, तर गेल्या रविवारी आलेलो ना त्याच्यामध्ये बऱ्यापैकी भाज्या आपण नेलेल्या. आता इकडची जी मी चालतोय तिकडल्या पालक नेलेला आहे. आता हे बघा स्वरा इकडे बसली आहे ना, हा सगळा पालक आहे. मध्ये रान भरपूर वाढलं आहे, पण अशा प्रकारे हे पालक हे बघा. आणि तिकडे जी लावलेली आहे, हे इथे काय लावलंय? हे बघा कोथिंबीर पेरलेली आहे इकडे बाजूच्या ह्याच्यात बघताय तर. ती पण पाण्याची सोय, थोडी थोडी रोपं आली आहेत, जवळ जाऊया आपण कशा प्रकारे आहे. हे बघा. तर बारीक बारीक रोपं कशी आलेली आहेत हे बघा, कोथिंबीर आहे. तर मित्रांनो आताच मी तुम्हाला दाखवलेलं शेत वावर कसं काय आहे, केवढ्या मोठ्या प्रमाणात, आणि एवढा जेवढा मोठा वावर आहे त्याच्यातले जे मालक आहे, शेताचे पूर्ण वावराचे मालक आहेत, ते स्वतः आपल्याबरोबर आहेत. दादा तुमचं नाव?
बालकृष्ण गणपत पाटील.
तर पाटील दादा आपल्याबरोबर आहेत. तर त्यांनी काय काय शेती पिकवली. आता ना आपण एका मळ्यात आहोत, माच घातलेला आहे आणि कदाचित दुधीचा माच आहे.
हा दुधी पूर्ण ऑर्गॅनिक आहे.
हां,
यांच्यावर कोणत्या फर्टिलायझर मी मारत नाही. याला मी एक कीटकनाशकांना अडकवण्यासाठी सापळे नसते, हे सापळेमध्ये फसतात.
अच्छा, अशा प्रकारे आहे.
हा अशा अशा प्रकारचे अडकले जातात ते हे कीटक.
ओके,
त्यामुळे मला जास्त फर्टिलायझर मारायची आवश्यक लागत नाही.
अच्छा.
आणि ही दुधी तुम्ही घरात 15-20 दिवस नेऊन ठेवू शकता. दुधी, कोथिंबीर,
अशा अशा प्रकारे काय काय भाज्या आता सध्या आपण पिकवल्या आपल्या पूर्ण ह्याच्या?
टोटल टोटल दुधी, कोथिंबीर, टोमॅटो, पालक, मेथी, शेपू आणि हा गवत आणला मी 4G बुलेट सुपर नेपियर, हा हरियाणावर मागवलेला आहे.
अच्छा अच्छा, ओके.
तर मित्रांनो बघा, अशा प्रकारे 6-7 भाज्यांची नावं घेतली आहेत आणि एवढा मोठा वावर आहे, एवढ्या मोठ्या पूर्ण वावरात दादांनी हे सगळं पिकवलं आहे. आणि आता इथे बघा थोडा पुढे येतोय आणि ही दुधी दाखवतोय, जर तुम्हाला दिसत असेल तर ही पूर्णपणे ऑर्गॅनिक शेती केलेली आहे. आणि दुधीची जर साईज बघाल तर साईज बघा काय आहे दुधीची, अजून पण कवळा आहे म्हणतात, म्हणजे मोठा होईल तर अजून ह्याची साईज काय होणार आहे, तर बऱ्यापैकी मोठी साईज होणार आहे.
पूर्ण ऑर्गॅनिक. आज आता कोवला जाऊ
तर दादा हे तुम्ही व्यवसाय म्हणून म्हणजे धंदा म्हणजे जी ही शेती करताय ती असं तुमचा तुम्हाला आवडतं म्हणून हे करताय की हाच तुमचा मेन?
आवडता नाही, नाही मेन धंदा नाही, हा आवडतो म्हणून करतो. खायला चांगली, खायला चांगली, घरी खाण्यासाठी चांगली आणि लोकांना देण्यासाठी एक संबंध बोलतो.
अच्छा, म्हणजे घरी अच्छा,
आणि फक्त याचा वर्करचा पगार निघावा या हेतून मी करतो.
एवढाच तुमचा आनंद आहे.
आपला हा यो हा समाधान आहे.
ओके, कारण की मी बघतोय आता दिव्यात बऱ्यापैकी लोकांनी जमिनी विकून, पण मी आता जवळजवळ 5 वर्ष तुमच्या शेतीत येतोय, तुमच्या शेतीचा दर रविवार टू रविवार क्वालिटी खातोय.
क्वालिटी बघा तुम्ही,
तर तुम्ही बघताय की तुमचा आवार एवढा मोठा आवार अजून तुम्ही जपून ठेवलाय शेतीसाठी, तर हाच आनंद आहे.
हाच आनंद माझा. मी पूर्ण गायचं गोमूत्र, गायचं शेण, त्यांचं पीठ, याचं जीवामृत करून झाड पूर्ण ऑर्गॅनिक करतो.
ऑर्गॅनिक शेती तुम्ही पूर्णपणे ऑर्गॅनिक करताय.
कोण फर्टिलायझर मारत नाही बिलकुल.
हां,
त्यामुळे बघ हे जे सापल्यामध्ये कीटक बसतात.
अच्छा, हे बघा अशा प्रकार.
हे जर कीटक बाहेर असते तर बरेचसे यांनी दुधी खराब केली असती.
अच्छा, तर हे बघा हे कशा प्रकारे सिस्टम लावली आहे आणि ह्याच्यामध्ये कीटक अशा प्रकारे अडकतात. तर जो फळ जी भाजी आहे त्याला कसल्याही प्रकारचा धोका नाही हो म्हणून ही अशा प्रकारे सिस्टम केली आहे. तर आता हे दुधीच्या ह्याच्यात आहोत, कशा प्रकारे मांस घातला आहे आणि दुधीची साईज तर मी तुम्हाला दाखवली. तर दादा ह्याच्याबरोबर अजून आपल्याला काय बघायला भेटेल?
या टोमॅटो बघूया.
टोमॅटो बघूया. तर मित्रांनो आता टोमॅटोच्या ह्याच्यात जाऊया. तर आता टोमॅटोच्या शेतात जाऊया. टोमॅटो लावले ते दादा आपल्याला दाखवतात. खरं तर ना दादांसाठी जवळजवळ 3 रविवार आपण कॅमेरा या शेतात आणतोय, पण आज दादा लकीली आपल्याला भेटले आहेत आणि त्यांनी माहिती द्यायला पण तयार झाले, ते खूप मोठं भाग्य आहे आपलं.
टोमॅटो
तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, थोडीफार माहिती मला पण भेटेल आणि तुम्हाला पण नक्कीच या व्हिडिओतून खूप चांगली माहिती पोहोचेल.
ही मिरची आहे,
अच्छा, ही पूर्ण इथे मिरची लावली आहे. हे बघा, ह्या ह्याच्यात पूर्ण मिरची पेरलेली आहे. आता जे आपण आलेलो आहोत ते टोमॅटोच्या ह्याच्यात आलेलो आहोत. हे बघा, हे बघा टोमॅटोचं अशा प्रकारे लावलेलं आहे.
ही टोमॅटो बघा. या टोमॅटो साप लावला होती, हे कीटक त्यांना आलेले पूर्ण.
हे बघा, अच्छा,
फर्टिलायझर संख्या कमी मारू नये म्हणून हे कीटक हे
हे बघा कीटक, हे बघा ह्याला कशा प्रकारे चिटकून राहिलेत कीटक.
चिटकून आले, हे टॅप लावले याचे कीटक.
अच्छा, कीटक हे करावेत म्हणून. तर टोमॅटो हे बघा बऱ्यापैकी लावलेत.
हां,
साधारणतः किती दिवस अगोदर लावलं असेल हे पीक?
हे 2.5 महिने पूर्ण लावले, 2-2.5 महिने पडले लावून.
2-2.5 महिने झाले हे लावले, 2-2.5 महिन्याचं. हे बघा कशा प्रकारे टोमॅटो आलेले आहेत.
पूर्ण कोणताही फर्टिलायझर मारला नाही बिलकुल याला.
हे बघा पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे, ह्याच्या प्रकारे रासायनिक प्रक्रिया कोणत्याही प्रकारची रासायनिक प्रक्रिया केलेली नाही आहे.
ती वांगी आहेत,
आणि तिथे बाजूला वांगी लावले. तर ह्याच्यातलं फळ कसं म्हणजे आपल्याला कळेल की फळ झालेलं आहे, काढायचं कसं काय?
तुम्ही कच्ची काढू शकता भाजीला, आणि पिकले तर ते जर झाले तर लाल होतील ते.
ओके, अच्छा,
हा लोड लोड कुठली चालेल.
अच्छा, हे जे तारांचं वगैरे केलेलं आहे, हे जे फळाचं वजन आहे, लोड आहे भाजीचं, बांधणी करूनसाठी हे हां,
हां, त्याची बांधणी असतात, 3 बांधणी असतात त्यांच्या. ही बांधणी टप्प्याटप्प्याने त्यांची बांधणी करतात, अशी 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 उचलून बांधावं लागतात.
अच्छा. तर हे बघा, हे अशा प्रकारे ना टोमॅटोच्या वजनाने जे रोप आहे ना ते खाली खाली हे जातं. तर अशा प्रकारे ही बांधणी पण केली जाते. तर हे बघा, हे अशा प्रकारे बांधलेले आहेत आणि फळ बघाल तर बऱ्यापैकी आलेलं आहे. आणि मग हे कसं करता मालाचं, कसं काय डायरेक्ट मार्केटमध्ये?
मालाचं काही लोक आहेत, बिल्डिंगचे लोक आहेत, ते घेऊन जातात आजूबाजू सोसायट्या.
हां, जे आजूबाजूच्या सोसायटी आहेत जसं आमच्यासारख्या आहे ते
माझा कन्सेप्ट हाच होता की लोकांनी येऊन मॉर्निंग वॉक, हां, मॉर्निंग वॉकला येऊन मॉर्निंग वॉक करावी ते आणि जाताना स्वच्छ भाजी मुलांसाठी घेऊन जावी, हाच कन्सेप्ट माझा होता.
स्वतःहून येऊन थोडा हा घेऊन जावी. अच्छा, हां बरोबर आहे.
लोक आज बी ते समजत नाही ते.
तर दादांनी बघा, दादांनी हा मुख्य व्यवसाय म्हणून नाही आहे, तर आजूबाजूला खूप मोठ्या सोसायटीचा आवार आहे, दिवा हळूहळू डेव्हलप होत आहे. तर दादांचा हाच विचार होता की मॉर्निंग वॉकला यावं लोकांनी, थोडंफार बघावं कसं ॲग्रिकल्चर चालतं आणि जे काय डेली आठवड्यासाठी भाजीपाला लागतोय तो इकडून घेऊन जावा. हा दादांचा मेन हेतू होता ह्याच्यामागे. तर हे अशा प्रकारे आहे. तर वावर बघाल, शेती बघाल तर खूप मोठ्या आवारात. दादा, एकूण किती आवारात आपलं एका एकर?
एकूण 12 एकरमध्ये
12 एकरमध्ये पूर्ण हे आपलं वावर पूर्ण पसरलेलं आहे.
कंपाऊंड आहे, पूर्ण पूर्ण कंपाऊंड आहे 12 एकरमध्ये. बाजूला इलिगल डम्पिंग केलं चालू आहे.
अच्छा अच्छा. आणि एक दादांचं ना खूप दादांनी इथे खूप चांगला उपक्रम घेतला आहे, पण काय म्हणतात ना, एक काहीतरी खोड असते, तर त्या साईडला बघाल जर समोर कॅमेऱ्यात दिसेल, इलिगल प्रकारे डम्पिंग चालू आहे, ज्याच्यामुळे शेतीचं नुकसान होतंच आहे.
नुसतं शेतकरी पाणी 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 खराब होतं त्याच्यामुळे, भविष्यामध्ये पाणी खराब होईल.
हां, त्यामुळे जे बरोबर. तर अशा प्रकारे आपण टोमॅटो बघितले. आता दादा आपल्याला काय बघायला भेटेल?
मेथी, ही मेथी आहे,
हे बघा, ह्या प्रकारे मेथी लावली आहे ह्या बाजूला.
ही मेथी आहे.
हे बघा, पाण्याची अशा प्रकारे सोय केलेली आहे दादांनी.
पण चालू करू का कनेक्शन?
नाही नाही नाही, हे बघा, ही मेथी लावलेली आहे आणि पाण्याची सोय बघाल तर हे बघा, ठिबक सिंचन, ठिबक सिंचन काय म्हणतात त्याला, rain pipe.
स्प्रिंकलर याला rain pipe, Rain pipe आहे दोन्ही दोन्ही होईल.
अच्छा, म्हणजे पाणी सोडलं की दोन्ही बाजूने. अच्छा, तर हे बघा, अशा प्रकारे मेथीची पूर्ण हे केलेली आहे. थोडा मी पुढे जातो. हे बघा अशा.
पुढे फुलं हे सोया आहे, काय म्हणतो पुढे सोया, पुढे कोथिंबीर आहे.
ओके, तर ही अशा प्रकारे मेथी लावली आहे पुढपर्यंत.
हा भाग पाण्यामध्ये डुबत होता, तर मी असे आयडिया कल्पना केली की माती टाकून हा प्लॉट उंच उंच उचलला, तेव्हा हा भाजी लावून सक्सेस झाला आहे.
हां, थोडासा उंच करावा. हां, अच्छा. तर बघा, हा जो प्लॉट एवढा दाखवतोय ना मी, थोडासा बघत असाल ना, जिथे भाजी लावली आहे किंवा आपण टोमॅटो पण जे बघितले किंवा ही मेथी पण बघितली आहे, दादा सांगतायत हा थोडा पाण्याखाली ना जात होता.
इथे 50
तर दादांनी एक कन्सेप्ट केला की मातीने थोडं जेवढा भाग आपल्याला लावायचा आहे थोडा चर करून उंच उचलला आणि त्याच्यावर.
पोकले माती पोकले करून 50 वर्षापासून इथे कोथिंबीर व्हायची बिना पाण्याने, 3-2.5-3 फुटाची, 2.5 2.5 50 वर्ष पण तोच व्यवसाय होता इथे.
अच्छा,
कोथिंबीर व्यवसाय जोरात होता.
अच्छा,
क्लायमेटच्या वातावरणामुळे हां चेंज होत चालला.
जसं हळूहळू चेंजेस होत चालले क्लायमेट.
आता पाणी द्यायला लागलो मी. हा मका लावली
अच्छा, ओके. तर आता मका बघूया थोडंफार.
हे बघा, आता आपण मक्याच्या ह्याच्यात आलो आहे. हा बघा, अशा प्रकारे मका लावला आहे.
हा मका गुरांचा चाऱ्यासाठी लावला मका.
अच्छा, चाऱ्यासाठी म्हणून हे केलेलं आहे.
1.5 महिना झालेला आहे, पुढच्या महिन्यात कापायला जाईल.
पुढच्या महिन्यापर्यंत. साधारण कधी लावलेला आहे हा?
हा एक 1.5 महिना झाला.
1.5 महिना लावलेला आहे. बघा, 1.5 महिन्याचं पीक आहे.
हा मका.
अशा प्रकारे मका लावला आहे, पुढपर्यंत अगदी पूर्ण वावरात लावलेला आहे. तर पुढच्या महिन्यापर्यंत कापायचं.
कप काय हो आदर्शमध्ये
अच्छा, फक्त चाऱ्यासाठी म्हणून हे केलेलं आहे ना?
इकडे इकडे बोला पुढे पाय पाय काही फुलावर आली आहे.
हे बघा, हां, हे बघा, आता ही मेथीच्या ह्याच्यात आहोत आपण.
ही मेथी,
आणि पुढे दादांनी इकडे बघाल ना, हे बघा फुलं आलेली आहेत. तर पूर्ण हे राईचं पीक लावलं आहे. जी पिवळी पिवळी फुलं जर तुम्हाला दिसत असतील, ही राईची हे आहे.
ही राईची फुलं आहेत.
हे साधारण कसं घेतलं असेल पीक, किती ते कसं, म्हणजे 1.5 महिना झाला आहे.
एक दीड महिना झाला आहे, कारण भाजीला पाणी उरलेली राई ठेवलेली आहे पांढरी
अच्छा, जे भाजीला आपण इकडचं पाणी घालतो तेच साईडनं, म्हणजे 2 पिकं घेतली आहेत एका ह्याच्यात.
राई. हा ते बांधावर. हा बाकी याच्यावर बांधावर मुलं आहे, मुलं आहे लोकांच्या ज्या गरजा पाहिजे ते केलेलं आहे नाही टोमॅटो.
अच्छा, त्या बाजूला मुळा लावलेला आहे. अच्छा, ज्या गरजेला रेग्युलर भाज्या रोजच्या आहेत, मेथी मुळा वगैरे, ते अशा प्रकारे आपण इथे लावलेलं आहे. मित्रांनो बघा, हे अशा प्रकारे राई होती, जेवढी पिवळी पिवळी फुलं दिसत असतील तर तुम्हाला कॅमेऱ्यात. आणि इकडे हे बघा, इथे मिरचीची रोपं लावली आहेत.
ही मिरची आहे,
हे बघा,
ही मिरची आली असेल,
हां, हे बघा, हे मिरच्या लावलेल्या आहेत. हे बघा, हे साधारण किती अंतर असेल दादा?
हे मिरची आली 1.5 फूट
1.5 फुटाचं अंतर ठेवून आपण हे लावलेलं आहे पूर्ण.
मिरची
तर हे बघा, हे मित्रांनो, हे 1.5-1.5 फुटाच्या अंतरावर ना अशा प्रकारे मिरचीचे हे लावले आहेत. आणि मिरचीचे हे बघाल ना रोपटं, तर बऱ्यापैकी हे बघा मिरच्या आलेल्या आहेत. तर हे अशा प्रकारे आहेत. आणि परत तिथे परत समोर पण तिथे टोमॅटो आहेत, तसेच लावले आहेत.
ती टोमॅटो आहेत. पुढे सुपर नेपियर आहे.
अच्छा, पुढे तिकडे त्या बाजूला.
ॲक्च्युली मला सुपर नेपियर मला परवडतं, कारण ह्याला मार्केट असं त्याला मार्केट जेव्हा लेट होतं तर त्या हाईट वजन वाढलं जातं.
हां, अच्छा,
दर 2 महिने त्याची कटिंग होते.
ओके. ही मिरचीचे रोपं साधारण किती दिवसाची असतील?
ही झाली 2 महिने झाली ना, 2 महिने झाली मिरची.
2 महिन्यांची असतील ना? अच्छा, म्हणजे 2 महिन्यात हे एक साधारण पीक द्यायला सुरुवात करते.
2-2.5 महिने पीक जास्त होत होते.
ते बघा, अशा प्रकारे मिरचीची 2-2.5 महिन्यात ही जी पिकं लावली आहेत ती दुरा तुम्ही आणताय.
बियाणं मी आळंदीवर आणलं, एक नर्सरीवर आणलेले होते.
हां,
काही बिया मी बियाणं स्वतः तयार केलं होतं.
अच्छा, इकडे जे, हां, अच्छा, म्हणजे दरवर्षी तसं करता की म्हणजे ट्राय करता वेगवेगळ्या कसं
रोप डायरेक्ट रोपं आणली होती, मग काही बियाणं मी तयार केलं होतं इकडे. नाही जात बाहेर गेलो बाजारात हात घेऊन येतो नर्सरीमध्ये, चांगलं दिसलं का आप ह्यांचं नर्सरीचं रोप चांगलं असतं, त्यांची क्वालिटी चांगली मिळते.
घेऊन येता बियाणं तसं? अच्छा, जे आळंदीवरनं तुम्ही जे घेऊन येता ते.
हां, नर्सरी चांगलं मिळतं त्यांचं.
अच्छा, ओके.
अख्खे दाखवतो तुम्हाला.
अच्छा, असं.
असं केलं मी एक गेल्या वर्षी मी एकदाच केलं ना, एकदा त्याच्या एकदाच हे झालं.
हां, म्हणजे एक हा संपला की एक ते पीक संपला की ते पुढचं पीक. अच्छा.
मार्केट नव्हता.
हे मूग आहेत ना, काळे मूग?
हे मुकाले मुक
अच्छा, हे बघा, मग हे पाणी कसं 2 टाइम द्यावं लागतं दादा की कसं काय?
गरमीचे एक 15-20 मिनिट चालले संध्याकाळी, 10 मिनिटं सकाळी.
हां, सकाळी 10 मिनटं आणि संध्याकाळी जी असेल ती हां निघून जाते.
आणि ह्या पाण्याने काय होतं, कीड बीड वरती गलून, हां. आणि पाणी आणि याच्यात हवेमध्ये नायट्रोजन तयार होणे पिकांसाठी ते चांगलं असतं ते, त्यामुळे पिकाला दोष येतो,
अच्छा, ओके.
थंडावा निर्माण होतो आपल्याला.
हे बघा अशा प्रकारे पूर्ण पाणी बघा कशा प्रकारे कोणत्या पद्धतीत दिलं जातं.
हे रेनगन आहेत त्या, दोन रेनगन आहे माझ्याकडे, बाकी स्प्रिंकलर आहेत.
हां, स्प्रिंकलर हे म्हणजे हे जे स्प्रिंकलरने असं उघडतं हे स्प्रिंकलर आहे. आणि तिकडे जे होतं बघत असाल ना रेनगन ते, हां हां गन टाईप, आणि तिकडे तुषार.
आणि ती लहान फवार ती रेनगन आहेत आणि ती तुषार पद्धती आहे. पुढचं ते ग्रीन पाईप आहे, ते ग्रीन पाईप लोकांना मुलांना इथे थेलून जेवणाचा चांगला द्यायचा विचार माझा काही, हां भविष्यात म्हणजे इथलीच भाजी इथे जेवण बनवून इथे खाऊन नॅचरल ऑर्गॅनिक इथे भाजी काय जे असेल ते खाऊन वर घरी फॅमिली.
अच्छा अच्छा, भविष्यात इथले जे नॅचरल जे ऑर्गॅनिक असेल ते. हां, कारण की आता ज्या सध्या मार्केटमध्ये भाज्या येत आहेत, जरी आपण भाजीपाला म्हटलं तरी ते ऑर्गॅनिक नाही आहे, रसायनं टाकून पिकवलेलं आहे ते.
नाही मी शासनाला माझी कोर्टामध्ये केस टाकतो आता पुढच्या महिन्यामध्ये, का रेल्वेची भाज्या बंद करा पहिला.
हं, बरोबर. रेल्वेच्या ज्या गटराच्या पाण्यावर ज्या,
रेल्वेच्या गटाचे बघा, कल्याणपासून ते टिटवाल्यापासून तर CSTपर्यंत, वाशीपासून वडाळ्यापर्यंत ही 100-200 लोक माणसं लोक कमवत असतील, एक 500-500 करोड रुपये कमवत असतील ही भैया लोक, परप्रांतीय लोक कोणी समजा, पण खायला घालतात कोण हे आपल्याला, ही कुठं थांबली पाहिजे.
हां बरोबर.
मी ये ना मग त्याने कुठं जावं म्हणे, त्याने फुलं लावावे तिथे, फुलं लावून लोकांना एक त्यांचं उत्पादन घ्यावे, पण भाजी ही स्थानिक लोकांची संपली पाहिजे.
जाऊ, हां, ऑर्गॅनिक पद्धत, हां बरोबर बोला.
मी माननीय नितीन गडकरी सुद्धा अर्ज केलेला आहे का प्रत्येक टोलनाक्यावर जर तुम्ही जर भाजी विका जागा दिली लोकांना, एक दोन एक एक दोन एक फ्री लोकल भाजी, लोकल भाजीवाला हा कन्सेप्ट जर दिला तर मला वाटतं 1000 कोटीचा धंदा शेतकरी आपोआप आपल्याला मिळेल सहज.
हां, सहज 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 मग बरोबर
ही माझी संकल्पना होती. आणि प्रत्येक बस ही थांबली पाहिजे. आज बस थांबते कुठे? पिझ्झावाल्यांकडं.
बरोबर <laughs>
एक फॅमिली जर असते, एक दोन पोरं असली, दोन पिझ्झा 500 रुपये जातील.
बरोबर
जर भाजीवाल्याकडे थांबली तर 100 रुपयामध्ये पूर्ण भाजीची, पूर्ण फॅमिलीची भाजी होईल की एक हप्त्याची होईल.
बरोबर.
ही राजकारण आमच्या दिसत नाही, ही दुर्दैव आमचं आहे.
नाही <laughs> हे हे दुर्दैव आपलं, हे शेतकरी, प्रत्येक शेतकऱ्याचं दुर्दैव आहे.
हां, आणि ते स्थानिक राज्याच्या शेतकऱ्याचं नुकसान आहे.
बरोबर.
कारण तुम्ही तिथे एक चहा प्याल तिथे जवळजवळ 50 रुपये घेतो. ते चहा पिण्याचं, पाणी पिण्याचं, पावडर पिण्याचं काय तर मला माहीत नाही, पण त्याला क्वालिटी नाही, चव काहीच नाही, काहीच नाही तिथे.
आणि भाज्या काय नाही
तिथे 50-100 रुपये सहज माणूस देऊन जातो. आणि भाजीवाला बिचारा आयुष्यामध्ये भाजीवाला घालवतो. भाजी खातात कोणची?
भाजीमध्ये घालवलं.
मुंबईला गटराची भाज्या, पहिल्या गटराची भाज्या बंद करायची म्हणजे मी पुढच्या महिन्यात कोर्टात केस टाकतो याच्यावर.
अच्छा. तर मित्रांनो बघा शेतकरी दादांचं कसं आहे, कारण की आपल्या ज्या मार्केटमध्ये भाज्या येतात ना त्या पूर्ण ज्या रेल्वेच्या ट्रॅकवर दोन्ही बाजूला जी गटराच्या पाण्यावर ज्या संडासच्या गटराच्या घाणीच्या पाण्यावर ज्या भाज्या पिकवल्या जात आहेत त्या भाज्या आपण एवढ्या आवडीने आणि एवढ्या ह्याच्याने खातो ना आणि म्हणतो की आपण भाज्या खातोय भाज्या खातोय, पण ॲक्च्युली जे आपण भाज्या खातोय ते विष खातोय आपण.
संडासच्या पाण्यावर त्याच्यावर कोणाचा दोष लक्ष.
बरोबर ना दादा? विष म्हटलं तरी पूर्णपणे विष खातोय असं म्हणायला काय हरकत नाही.
हो, विष, पूर्ण विषच खातो ना,
आणि दादा आज आहेत ना तलावाच्या पाण्यावर ह्या भाज्या जगवतात, पूर्णपणे ऑर्गॅनिक स्वच्छ पाण्यावर ऑर्गॅनिक पद्धतीने ह्या भाज्या पिकवतोय.
स्वच्छ पाण्यावर पूर्ण.
हे बघा अशा प्रकारे ही जी साधन सामग्री आहे ही पूर्ण. दादा हा काय कांदा लावलाय का?
हा कांदा
हे बघा ही सगळी सामग्री आहे शेतीची.
हा रोटावेटर आहे, सिंगल पाल आहे, तो कल्टिवेटर आहे, हा सरीयंत्र आहे.
अच्छा अच्छा, तर हे अशा प्रकारे हे ट्रॅक्टर आहेत दादांचं. हे सगळं आपलं स्वतःचंच आहे ना, स्वतःच्या मालकीचं.
स्वतः.
आणि हे बघा ह्या इकडे अशा प्रकारे कांदा लावलाय,
नाही ओला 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 जाऊ नका.
तर हे असं लावलंय. हे बघा
बोलतो
हा असा
जायचं त्याला ना.
पूर्ण एकरमध्ये कांदा लावलाय. तर मित्रांनो अशा प्रकारे होता आजचा व्हिडिओ आणि दादांनी आपल्याला खूप हेल्प केली. दादा तुमचे खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप चांगली माहिती तुम्ही दिली.
नमस्कार.
तर अशाच प्रकारे दादा जर इकडे कोणाला भाजी घ्यायची असेल तर कसं काय यायचं, सोर्स काय असेल, काय सांगावं लागेल?
प्रायचं सोर्स आता येतात आज खाडी
खर्डीमध्येच हे आहे ना. आणि ह्या बाजूने जर यायचं झालं तर समोरच्या शिवा स्टेशन आहे, शिळफाट्यावर नाही यायचं.
हो ना, दिवा स्टेशनवर लांब नाही यायचं, दिवा स्टेशनवर येऊ शकता तिथे. इकडे शिलपाट्यावर नाही, शिलपाट्यावर नाही. आणि एखादा माझी पूर्ण फॅमिलीची रिक्षा घेऊन आलात ना तर 8-10 लोकांची सोसायटी भाजी घेऊन जाऊ शकता ती.
हां, अच्छा,
इथे तुम्हाला फोन नंबर देतो, त्या फोन नंबरवर तुम्ही फोन करा, कोणत्या कोणत्या भाज्या अवेलेबल आहेत, 8 दिवसात घेऊन जा इकडनं भाज्या.
ओके ओके. तर मित्रांनो दादांचा जो नंबर आहे ना तो पण मी इथे स्क्रीनवर देणार आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण देणार आहे.
इथे कामगाराचा नंबर देतो तुम्हाला,
जो काय नंबर असेल ना ह्यांच्या कामगारांचा, तुम्ही इकडे जर तुम्हाला पण ताज्या भाज्या वगैरे घ्यायच्या असतील तर नक्कीच तुम्ही ह्यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
कोणत्या कोणत्या भाजी विचारा, रेट होऊन जाईल.
हां, काय काय भाजी अवेलेबल आहे आणि ते अशा प्रकारे घेऊ शकता. तर नक्कीच खूप खूप धन्यवाद दादा तुमचे. दादांनी आपल्याला खूप माहिती चांगली दिलेली आहे. तर अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता शेतजमिनीचा.
तर ट्रॅक्टर दाखवा.
तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ अशा प्रकारे होता. आणि ना मी रविवार टू रविवार शक्यतो ना इकडे फिरायला येतो, खूपच छान वाटतं ॲक्च्युली. जे शेतातलं वातावरण आहे ना, गावचं वातावरणात फिरल्याचा एक वेगळीच मजा असते. तर आजचा हा व्हिडिओ अशा प्रकारे होता. थोडीफार माहिती मला पण भेटली, थोडीफार तुम्हाला पण देण्याचा मी प्रयत्न केला या व्हिडिओमध्ये. आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि अशा प्रकारचे जर अजून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला <coughs> बघायला आवडत असतील तर नक्कीच कमेंट करून सांगा. तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या रविवारी पुन्हा कुठेतरी नवीन ठिकाणी. का हां
काय ब भिजली ती बॅ ना, काहीच नाही.
नाही.
धर, काय बोलायचं आहे?
मी आली आहे ना.
क्या यूट्यूबर बनेगा रे तू?
<laughs>
अरे, तुझा युट्यूब चॅनल आहे, मी का बोलू?
बघ ग, असं म्हणतात काय? तुला सवय लागेल ना. हे बघ, एकच पातळ, हे बघ, हे बघ, एकच पातळ,
आणि हिला असं बोलायचं आहे आणि हिला यूट्यूब चॅनल खोलायचं आहे.
अरे, टाकू नको.
एकच दाणा इकडे उडाला तर बघ.
आता टाकणार.
अरे,
सांग ना व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला.
व्हिडिओला लाईक, शेअर सबस्क्राईब करा. बोलली.
काय बोलली?